आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा केबी न्यूज.
देवाशिष लॉ कॉलेजचा कायदाच बेकायदेशीर, एकोणपन्नास विद्यार्थी डिटेन, पण गलथान कॉलेज प्रशासन अजूनही मोकाट. निपाणी सीमाभागातील अर्जुननगर येथील देवाशिष लॉ कॉलेजचा बेजबाबदार, अनागोंदी आणि भ्रष्ट कारभार अखेर उघडीस आला आहे. कॉलेजमधील तब्बल एकोणपन्नास विद्यार्थ्यांना हजेरी अपुरी असल्याच्या कारणावरून एक वर्षासाठी डिटेन करण्यात आले आहे. पण या गोंधळाला जबाबदार असलेल्या कॉलेज प्रशासनावर मात्र आजपर्यंत कोणतीही कारवाई झाली नाही. विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी खेळ करणाऱ्या या देवाशिष कॉलेजचा कारभार हा शिक्षण नव्हे तर फसवणूक आणि गोंधळाचा नमुना ठरत आहे. संबंधित विद्यार्थ्यांपैकी अनेकजण शासकीय नोकरीत कार्यरत आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेने जानेवारी दोन हजार पंचवीसमध्येच विद्यापीठाकडे तक्रार दाखल केली होती. त्या निवेदनात मनसेने उघड केले होते की कॉलेज प्रशासनाने सरकारी नोकरदारांना विशेष मर्जी दाखवून प्रवेश दिले. त्यांची हजेरी कृत्रिमरित्या पंच्याहत्तर टक्के दाखवली. या गंभीर आरोपावर शिवाजी विद्यापीठाने चौकशी समिती नेमली. समितीच्या अहवालानुसार कॉलेजमध्ये हजेरी पत्रकामध्ये छेडछाड, खोटी नोंद आणि व्यवस्थापनाचा बेपर्वा कारभार असल्याचे निष्पन्न झाले. परंतु चौकशीचा निकाल जाहीर झाल्यानंतर विद्यापीठाने कारवाई विद्यार्थ्यावर केली, कॉलेजवर नाही. दरम्यान शिवाजी विद्यापीठाने कॉलेजविरुद्ध पुढील चौकशी किंवा दंडात्मक कारवाई करणार का, याकडे शिक्षण वर्तुळाने लक्ष लागले आहे. विद्यार्थ्यांच्या हक्कावर गदा आणणाऱ्या या घटनेमुळे देवाशिष कॉलेजचे नाव आता शिक्षण नव्हे तर अन्यायाचे प्रतीक बनले आहे.